आईच्या बायकोला खंडेराय.
बाई करायला येशील काय? सो गुड मॉर्निंग गाईस. तर आजचा आहे म्हणजे तिसरा दिवस आणि आम्ही आता खोपोलीमध्ये आणि भाई खूप थंडी आहे, तोंडातनं वाफा निघतात लिटरली. आणि राहिली गोष्ट दुसरी, तर मग चला मग आजचा प्रवास इकडनं सुरू होतोय. म्हणजे आज आम्ही जाणार होतो म्हणजे लोणावळा डायरेक्ट एकविरेला कार्ल्याला. आणि जो सुद्धा चॅनलला नवीन येतो चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका. चला मग भेटूया पुढे. तर गाईज आता आपली आ- आरती चालू होते. मगाशी त्यांची पालखीची सुद्धा आरती आली, आता आपली आरती सुद्धा आहे.
मला चालू.
ये डायरेक्ट चालू केलंस तुम्ही व्हिडिओ दाखव. काय चाय पिवायला बसला, चाय झालेली आहे, बिस्किट होता पा हॅपी हॅपी भाई. पाच बिस्किट खाली नाही बघा, पाच बिस्किट खाली नाही भाई. त्याला बोललो अजून चार पाच पाहिजे काय, त्याने तर भाई पाच आधीच बॅगन भरून भरून ठेवली
काय झालं वेड्या?
भरून ठेवली.
काय झालं वेड्या?
पाच बिस्किट भरलीस का नाही? खरा खरा सांग.
हे चोरीचे धंदे.
काय बोला लवकर, एकदा एकदा एकदा.
एक नंबर तुझी कंबर तुझी चाल शेकी शेकी.
तुम्ही तर करत होता नाही काय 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 मावरा बघा, मावरा आहे. जय जय. हॅलो हॅलो, उदो उदो, एकविरा माते की. तर गाईस महाराजांना नमस्कार करून चालले आता, म्हणजे सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा खोपोलीवरून आता निघालोय. आता किती टाइम लागेल काय लागेल ते सांगू शकत नाही. थंडी एवढी आहे ना खूपच.
आपला नाश्ता घाटामध्ये आहे वरती. आज शिंगरोबा देवाची भेट होणार.
तर आपला मोनीश भाई काय बोलतोय, बोल काय बोलतोय?
काय बोलतो, आज आपली खोपोलीला आपण निघलो खोपोलीवरून. आज आपली शिंगरोबा देवाची भेट होणार. तिथून शिंगरोबा देवाची भेट घेतल्यानंतर आपला नाश्ता होणार. नाश्त्यानंतर थेट आपण मठात जाऊ. तिथे मस्तपैकी आपलं दुपारचं जेवण आहे. तिथून चार वाजता आपण निघालो की भैरवनाथ मंदिरात माहेर घराला जाऊ. तिथून शेतातून हेमावलीच्या दर्शनासाठी.
अच्छा अच्छा.
रायात
हो
अरे खंडोबरायाचं बाई लागल मुरलीला हे लाग
खंडोबरायाचं लगन लागला मुरलीला, लागला मुरलीला, येडबाई लागला बायाला.
हे जेजुरीचा खंडेराया खंडेराया येतो भक्ताना दाराया दाराया येतो.
येतो भक्ताना
हे सन थोराया बाया आया बाया करी देवाच गुणगाया गुणगाया.
करी देवाचं गुणगाया गुणगाया, करी देवाचं गुणगाया गुणगाया.
आ सदानंदाला पावतो सदानंदाला सदानंदाला पावतो सदानंदाला. रे खंडोबरायाचं याड बाई लागल मुरलीला
खंडोबरायाचं येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, येडबाई लागल वाघ्याला,
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
लागल मुरलीला, येडबाई लागल वाघ्याला.
आ कारले गावाला येताव जत्रेला.
कारले गावाला येताव जत्रेला,
अरे कारले गावाला येताव जत्रेला.
कारले गावाला येताव जत्रेला.
चला चला आरतीला गाठ वाजतय देवलाला गाठ वाजतय देवलाला. कारले
गावाला माझ्या आईचे जत्रेला, गावाला आई येताव जत्रेला.
कारले जरवा रवा आहे तुझे डोंगराला किरण सूर्याची तुझे कळसाळा.
किरण सूर्याची तुझे कळसाला, किरण सूर्याची तुझे कळसाला.
आई तुझ aagri koli हे भक्त येतान चरणाला हे भक्त
चरणाला, हे भक्त येतान चरणाला.
हर हऱ्याचं पाणी गोवा तुझे डोंगराला झऱ्याचं
पाणी गो आई वाचले डोंगराला.
चला चला आरतीला गाठ वाजतय देवलाला गाठ वाजतय
देवलाला. कारले गावाला माझ्या आईचे देवला, कारले गावाला माझ्या आईचे जत्रेला.
वेणी घडवली पाच पांडवांनी पालखी मिरवली आगरी कोळ्यांनी.
पालखी मिरवली आगरी कोळ्यांनी. केला ग आई तुझा मिनीच काय गो केला,
आई तुझा मिनीच काय गो केला ग आई तुझा मिनीच काय गो केलं.
आई तुझा मिनीच काय गो केला ग आई तुझा मिनीच काय गो केला.
माझे सोबतची पोरा ग माझे सोबतची पोरा,
माझे सोबतची पोरा ग माझे सोबतची पोरा.
त्यांना दैली चार चार पोरा गो दैली चार चार पोरा.
त्यांना दैली चार चार पोरा गो दैली चार चार पोरा.
त्यांना दैली चार चार पोरा गो दैली चार चार.
ओरा.
जाईली चार चार पोरा गो, जाईली चार चार पोऱ्याला बाजारू.
आई माझी पाच पायरी व उभी ग, आई माझी पाच पायरी व उभी.
आई माझी पाच पायरी व उभी ग, आई माझी पाच पायरी व उभी.
आई माझी पाच पायरी व उभी ग, आई माझी पाच पायरी व उभी.
आई माझी पाच पायरी व उभी ग, आई माझी पाच पायरी व उभी.
आईची नजर भगतनवारी गो, नजर भगतनवारी.
आईची नजर भक्तांवरी गो, नजर भक्तांवरी.
आईची नजर भगतनवारी गो, नजर भगतनवारी.
आईची नजर भक्तांवरी गो, नजर भक्तांवरी.
आई तुझे लोणावल्याचे घाटान ग, आई तुझे लोणावल्याचे घाटान.
आई तुझे लोणावल्याचे घाटानू ग, आई तुझे लोणावल्याचे घाटानू.
आई तुझे लोणावल्याचे घाटान ग, आई तुझे लोणावल्याचे घाटान.
आई तुझे लोणावल्याचे घाटानू ग, आई तुझे लोणावल्याचे घाटानू.
घर घर वारा सुटलाय घाटान गो, वारा सुटलाय घाटान.
घर घर वारा सुटलाय घाटानू गो, वारा सुटलाय घाटानू.
घर घर वारा सुटलाय घाटान गो, वारा सुटलाय घाटान.
घर घर वारा सुटलाय घाटानू गो, वारा सुटलाय घाटानू.
तुला नावाचं काय काय बोलू ग, आई तुला नावाचं काय काय बोलू.
आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू.
आई तुला नावाचं काय काय बोलू ग, आई तुला नावाचं काय काय बोलू.
आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू.
आई तुला कोंबड्याच्या धावणी गो, बकऱ्याच्या धावणी.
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 आई तुझे दाराशी सुपारी गो, आई तुझे दाराशी सुपारी.
आई तुझ्या दाराशी सुपारी ग, आई तुझ्या दाराशी सुपारी.
आई तुझे दाराशी सुपारी गो, आई तुझे दाराशी सुपारी.
आई तुझ्या दाराशी सुपारी गो, आई तुझ्या दाराशी सुपारी.
आई तुझे बेडगे इंदू पारी गो, बेडगे इंदू पारी.
आई तुझी बेडगे इंदू पारी गो, बेडगे इंदू पारी.
आई तुझी बेडगे इंदू पारी गो, बेडगे इंदू पारी.
आई तुझी बेडगे इंदू पारी गो, बेडगे इंदू पारी.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली साईल ये दादाला गो, साईल ये दादाला.
पावली साईल ये दादाला गो, साईल ये दादाला.
पावली साईलचे बायकोला गो, साईलचे बायकोला.
पावली साईलचे बायकोला गो, साईलचे बायकोला.
अरे उदो ओला उदो माझे आई माऊलीचा उदो.
उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो. रडू नको बाळा, आई पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
तर गाईज इकडनं आता घाट चालू झालेला आहे आणि घाटाचा प्रवास सुरू झालेला आहे. तर चला मग जोरात बोलूया, एकविरा माते की आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा.
याचबरोबर आम्हाला आमचा आता घाट चालू झालेला आहे. आम्ही आता घाट चढायला सुरुवात केली आहे. खूप आनंद येतोय. कसं वाटतंय पब्लिक, मजा येते का ना?
मस्त.
कसं वाटलं दोन दिवसाचा प्रवास तुम्हाला?
एकदम सुखाचा आनंददायी,
दिवा कोळीवाड्याची सोय पाणी कशी काय?
मस्त.
एक नंबर. आज आपल्याला घाट चढायचा आहे. आज आपला घाटावर नाश्ता आहे. त्यानंतर आपली आज वस्ती थेट एकविराईच्या मंदिराकडे रवाना होणार आहे आपण चार वाजता.
चलो चलो, डाल्यावरती डाल्या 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 डाल्या
चला मग गाईज आता भेटूया पुढे.
पुढे.
माझे करण्याचे माऊलीची.
तुझी बहिणीच बहिणीच तुझी ताबा दोघी बहिणीच आहे तुझी बहिणीच. हे बघ ती सेम तू. होय हे बघ बहिणीच तुझी बहिणीच तुझी बहिणीच तुझी बहिणीच बघ. गाईज फायनली आपण नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलेलो होतो वाटतं. चला मग आता फटाफट नाश्ता करून घेऊया. दमलोय बेकार, विदाऊट चप्पल पोहतोय.
आता आलं.
याचं टी शर्ट विसरला यो, याला समजत नाही, याला थंडी वाजते आता.
विसरला नाही, आमचा नाना घेऊन येतोय.
हा थंडी वाजते, थंडी वाजते.
आम आम आता घे ना.
घे ना
व थांब, एकूण तर एक आहे.
हे घे, चल वाजता बाय चरण.
गाईज इथं बघू शकता कसली मोठी ट्रॅफिक लागली लोणावळा घाटात. अशी ट्रॅफिक तर दरवेळी असतेच, पण आमची आमच्या पायाने आमची वाट लावली शाप. चला भाई बघा किती ट्रॅफिक लागली, बघा किती ट्रॅफिक आहे, नुसती ट्रॅफिकच ट्रॅफिक. नाही याचे गाणी काय खपन आहे बघितला लगेच, फक्त दोन शब्द बोलायचा नंतर शांत व्हायचा. हे ट्रॅफिक आहे का काय, खालची ट्रॅफिक आहे पूर्ण, खपता खपन आहे. ही बा नक्की पुढं काहीतरी झालं असेल. आपली आई एक घे पटापट पालखी पुढे घे. आणि यो व्ह्यू बघा आता तुम्ही, कसला भारी वाटतंय ना.
एकविरा माते की
जय. तर ही सणा तुम्ही बघू शकता.
काय नको करू, काय नको करू, झूम करीन त्याला. ये दात बघच नाही.
टेबल देते तो पालखी ठेवला, टेबल देते पालखी ठेवला पाहिजे.
तर भावी दादा, कसं वाटतंय तुला चालून?
चालून एकदम बरं वाटतंय माझं. मी तुला काय सांगू, मी पालखी दोन दिवस घेत नाही, पण मला घाटन पालखी चालू आवरी आवडतं ना जाम.
हा,
मी घाटानच पालखी घेत.
म्हणजे तुम्ही घाटात आता आले, शक्यतो पहिला मागे होते.
हो हो.
शुभम नाईक, कसा वाटते?
शुभम नाईक आजच आलाय, काल आलाय वस्तीला.
आजच आले, काल रात्री आलाय. कसं वाटतंय आज? पाय बी दुखत नाही ना एक दिवसात?
अजिबात नाही.
<laughs> कसं वाटतंय भाऊ?
एकदम मस्त, बरं वाटलं जरा.
मस्त ना?
गाईस कौशी कौशी ट्राफिक लागली भाई, अर्धा तास झालाय आणि आमचा नाश्ता जो येणार होता तो नाश्ता अडकलाय. बिचारा बिचारी सगळी भुकाशी भूक लागली सगळ्यांना. तो बघा त्याला टेन्शन आलंय बघा, इथं नाश्ता नाही आलाय तर बिचारी काय बोलायला आता याला. तर बघा पाय बी चालव नाही बिचाराला.
ए खराब सीन घेते.
बिचारी नाश्त्यासाठी वाट बघतात सगळे आया. तो तो झोपलाय तर त्यांची डायरेक्ट खाली पडला तर डायरेक्ट खाली, पालखी गेली साईडला, याला शोधायला जावं लागेल.
अरे परल ना खाली कोण आहे?
नाश्ता नाही आहे भाई, काय सीन,
काय नाही, नाश्ताची वाट बघतो. सीन मेसेज का वाट आता.
कधीपासून अर्धा तास झाला. साहिल
अ बोल, आम्ही आता आले आम्ही ब्लॉग मध्ये घे
नाश्ता कुठे? नाश्ता, भूक लागली.
आम्हालाच नाही भेटला नाश्ता, कौशी थांबलो आम्ही, अर्धा तास जास्त आला.
खपला नाश्ता.
चंद्रकांत
नाश नाश्ता खाली आहे तो वरती येईपर्यंत आपण डायरेक्ट गडावर पोचू. ही बोलतोय का, ही बोलतोय का हिला ब्लॉग मध्ये नाही घेतली, ही हायच काय तीच नाही दिसत तर कसं काय घेऊ, बरोबर का नाही?
बरोबर.
काय
हाईट कमी आहे ना म्हणून ती दिसत.
आई ग,
वाढल वाढल बाबा माझी.
भाऊचा ब्लॉग बघा हा का भाई, चांगला ब्लॉग बनवते भाई. लाईक करा, सबस्क्राईब काय.
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
अरे बस बस, thank you so much. चला मग पुढं. तर काही नाश्ता तर येत नाही, पण आता आम्ही निघालो. ए चला रे, let's go. हा खा खा आरामात खा.
मंदिर आहे ना, मंदिर खाली.
तर चला मग काय, आता निघालोय. काका सुद्धा एकदम जोश मध्ये,
जोश में होश खूप आहे.
होश असं निघालो फटाफट. आता नाश्ता तर आला नाही, बघू पुढं, कारण जाम ट्रॅफिक आहे, जाम ट्रॅफिक. आणि आज संडे आहे वाटतं, सन सॅटर्डे आहे ना वाटतं, शनिवार ना आज?
शनिवार सॅटर्डे.
हा, मग सॅटर्डे संडे कशी पब्लिक येतेच येते एकवीरला. तर वस्तीला पण यावाला बघते, कोण फिरायला यावाला बघतोय, त्याच्यामुळे ना जाम गर्दी आहे. चला मग आता भेटूया पुढे. गाईज, इथं पायाची वाट लागली आणि बाबा बघा मालिश करतात. आ आ आ
दादा बोलवा गोळ्या असतील नाही.
ए, बहुत चांगला आला. ये क्या ये क्या भाई, रोल्स रॉयस. ये चल घेऊन जावाची काय, घेऊन घेऊन जावाची काय आपली?
ये ब्लॉक मध्ये मला चल घेऊन जाऊ घेऊन जाऊ.
बाबा आपट तिला खाली.
मला पण घे ना, मला पण घे ना,
रोल्स रॉयस
काही सर आता गाडीवर चढलो आम्ही.
मला पण घे ना.
अहो आम्हाला घे ना.
आम्हाला ये ना.
ये
तो गाईस
आईशा विला. ए नक्की काय तोडफोड करायला आलो का काय तुम्ही? चल
एक मिनिट नंबर, एक मिनिट थांब.
एकविरा माते की होय माऊलीचा. आता आला आईचे इथं सगळ्यांना फोटो काढतात. आईचा चेहरा कोणीतरी आत्ताच पुसलाय गाईस. हे बघा, पाण्याने आत्ताच कोणीतरी पुसलाय. कोणी पुसलाय रे? आप आपलेच माणसाने असतो. तर गाईज आत्ताच पुस. तर गाईज आता इथं आपण कलिंगड खायला थांबलोय. काकी ना काका मेहनत घेत आहेत, त्या काकी पण मेहनत घेत आहेत, कलिंगड देत आहेत आपल्या पोरांना. कसं वाटतंय?
भारी वाटतंय, थंड थंड,
एक नंबर.
दोन नंबर.
एक नंबर.
एकविरा माते की.
त्या काकी सुद्धा तिच्या पपया कापताय, पपई कापतायत. ए थंड थंड वाटते का नाही? बोला तर नाही तो खाला एवढा घालास बाबा, डायरेक्ट घाली प्लेट.
काय
गाईस एवढा बेकार ऊन आहे, रस्ता पूर्ण तापलेला आहे ना, माझ्या पायाला शंभर टक्के फोड येणार आहे आता. चला तर guys game to reality bye. First time भेटलो आकाशला.
जय एकवीरा.
जय केला बाय. फक्त सोबत केलं होतं, व्हिडिओ कॉलवर बोललं होतं, पण आज देवीने शेवटी आम्हाला दोघांना भेटवला सुद्धा. लय भारी वाटतंय.
Under eighteen.
भले भले तो आला नाही पालखीला चालत, पण आता इकडनं चालत येईल सोबत.
अरे नाही, अरे जॉबचा विषय मित्रांनो, बाकी काय नाही. सुट्टी नव्हती भेटत म्हणून जरा सीन झाला.
एव- एवढा बिचारा बिझी झालाय गाईस, का ना आपला स्ट्रीमिंग पण नाही, काय नाही, बिझी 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 माणूस. आणि हा एक केविन जागेवर तर कधी नसतोच, कधीच जागेवर नसतो. भाई ब्लॉग शूट करतोय तो,
भटकंती भटकंती हा आता बघितला शूट भावाचा.
युट्यूबला भेटतील मग व्हायरल व्हायला पाहिजे. काम कर काम. पालक भजी बनवतात काकू. सो गाईज जेवायला घेतलं आता बघा, पापड आहे, डाळ भात, भाजी, रीत भाजी आणि गुलाबजामुन. आकाश काही गुलाबजामुन खात नाही. आणि आणि बघा आकाशचा पण गुलाबजामुन घेतला. बघ आता बघ वरती बघ ना, हसतोय बघ. हसमत पगली प्यार हो जाएगा.
बरोबर, आता समजलं तू फास्ट का पळत होता.
का
तुला लवकर जेवायचं होतं, दोन दोन गुलाबजाम खायचं होतं म्हणून.
शपथ.
हा स्टॅमिना एवढा कुठून आला?
गाईज फायनली जेवण झालंय आणि आता लोळतंय जरा, पाय जाम दुखतंय. आपण भाई पायाची मालिश करतोय, न्यू करतोय पायाची मालिश. मग भाई खतम, डेड. अर्धा एक तासासाठी पूर्ण डेड. चला गाईज, माझी फॉलोवर आणि सबस्क्रायबर असंच प्रेम देत राहा, अजून काय नको.
तर गाईज हे बघा पूर्ण अं, पालखीचं ना सगळे माझे फॉलोअर्स आहेत guys. आणि इथं बघू शकता पालखीचे जे फुलं वगैरे होते ना सगळे चेंज केलेले आहे.
अरे किधर रह गए थे हम लोग, इधर सजा रहे थे तब.
हाँ तुम गायब थे ना इसके से, अभी देखो लिया ना इसमें व्लॉग में.
हम इधर ही थे, किधर गायब नहीं हुए. बघ एवढी सजवली तेव्हा नव्हताच आम्ही, शम्मी सजवत होतो तेव्हा.
मी मी पडलेलो होतो अर्धा म्हणजे मेलेलो.
आता घे.
आई बघा कसली भारी, एक नंबर.
कशी सजवलंय.
बघा घेतली परत, मग परत बोलशील नाही घेतली मला.
तर दादाला सबस्क्राईब करा, लाईक करा.
काय काय बोल, जोरात बोल,
तर दादाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दादाचं नवीन
हलू हलू बोल, हलू बोल, हलू. एवढा फास्ट ट्रेन ट्रेन नाही सोडायची.
तर काय दादाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की.
चाल हे बघा, हे माझ्या घरी साफसफाई करायला येशील का अशी?
काय?
घे काढतंय घ्या,
माझी घे ना व्हिडिओ, माझी घे व्हिडिओ.
येशील का नाही आधी सांग, साफसफाई करायला येशील का?
काय?